नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून उर्वरित दोनशे चोवीस महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्या संदर्भातील शासन निर्णय दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तो शासन निर्णय आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहत चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असेच नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तुमचे जर का काही प्रश्न असतील तर व्हिडिओला कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या टेलिग्राम चॅनलवरती देखील जॉईन व्हा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, राज्यातील दुष्काळ घोषित केलेल्या चाळीस तालुक्याव्यतिरिक्त इतर तालुक्यामधील ज्या महसुली मंडळामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत सरासरी पर्जन्याच्या पंच्याहत्तर टक्केपेक्षा कमी व एकूण पर्जन्यमान सातशे पन्नास मिमीपेक्षा कमी झाले आहे, अशा एकूण एक हजार एकवीस महसुली मंडळापैकी ज्या मंडळाचे विभाजन होऊन नवीन महसुली मंडळे स्थापन करण्यात आलेली आहेत आणि त्या महसुली मंडळात अद्यापही पर्जन्यमापक यंत्र बसवण्यात आलेले नाही अशी मंडळे आणि जिल्हाधिकारी लातूर यांच्या प्रस्तावामधील दर्शवलेली दोनशे चोवीस नवीन महसुली मंडळे यांना दुष्काळ सदृश मंडळे म्हणून घोषित करण्यात येऊन पुढील सवलती लागू करण्यात येणार आहेत, ज्यात जमीन महसुलात सूट देणे, सहकारी कर्जाचे पुनर्गठन करणे, शेतीशी निगडीत कर्जांच्या वसुली स्थगिती, कृषी पंपाच्या चालू वीज बिलात तेहतीस पॉईंट पाच टक्के सूट, शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्कात माफी, रोहियो अंतर्गत कामाच्या नक्षात काही प्रमाणात शिथिलता, आवश्यक तेथे पिण्याचे पाणी पुरवण्यासाठी टँकर्सचा वापर आणि टंचाई जाहीर केलेल्या गावात शेतकऱ्यांच्या शेतीच्या पंपाची वीज जोडणी खंडित न करणे ह्या सर्व सवलती एक हजार एकवीस महसूल मंडळापैकी विभाजन झालेल्या नवीन दोनशे चोवीस महसूल मंडळामध्ये लागू करण्यात येणार आहेत. आता यामध्ये पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील सात महसूल मंडळे दुष्काळ सदृश घोषित करण्यात आलेली आहे. यामध्ये उरळी देवाची, डोणाजे, खानापूर, कोंढवे, धावडे, अष्टापूर, लोणीकंद, लोणी काळभोर आणि भोर तालुक्यामधील हरणस, जुन्नर तालुक्यामधील वडज, मड, ओझर, खेड तालुक्यामधील वेताळ, करंजविहिरे, आंबेगाव तालुक्यातील निरगुडसर ही महसूल मंडळे दुष्काळ सदृश घोषित करण्यात आलेली आहेत. आणि सातारा जिल्ह्यातील सातारा तालुक्यामधील करंजेतर्फे सातारा, कोडोली, कोरेगाव तालुक्यातील साप, कराड तालुक्यातील येळगाव, पाटण तालुक्यातील येराड, आवर्डे, मारूळ, हवेली, फलटण तालुक्यातील कोळकी, खटाव तालुक्यातील कलेढोण, भोसरे, माण तालुक्यातील वरकुडे, मलवडी, आंधळी ही सर्व महसूल मंडळे दुष्काळ सदृश घोषित करण्यात आलेली आहेत. तसेच सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील वायफळे, जत तालुक्यातील तिकोडी, सोलापूर जिल्ह्यातील उत्तर सोलापूर तालुक्यातील मर्जेवाडी, बाळे, कोंडी, सारेगाव, दक्षिण सोलापूर तालुक्यातील औराद, अक्कलकोट तालुक्यातील नागणसूर, मोहोळ तालुक्यातील अनगर, पंढरपूर तालुक्यातील खर्डी रोपळे, मंगळवेढा तालुक्यातील पाटखळ, कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील उजगाव, गोकुळ, शिरगाव, शिंगणापूर, हातकणंगले तालुक्यातील कुंभोज, शिरोली, नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील नायडोंगरी, बाणगाबू, भारडी, चांदवड तालुक्यातील शिंगवे, धोंडबे, नाशिक तालुक्यातील महिरावणी, भगूर, बागलाण तालुक्यातील मुंजवाड, किकवार, खू, टेंभे वरचे, निफाड तालुक्यातील पालखेड, विंचूर, देवळा तालुक्यातील खर्डे. यानंतर धुळे जिल्ह्यातील धुळे तालुक्यामधील नऊ महसूल मंडळे दुष्काळ सदृश घोषित करण्यात आलेले आहेत. यात देवपूर, वलवाडी, मोहाडी, प्रलब, महिदळे, देऊर, बु कापडणे, गाडउतारा, मोघण, साक्री तालुक्यामधील शेवाळी, दाछाईल, जेताणे, बळसाणे, रोहोड, कुडाशी, टेंबे, प्रवारसा, सामोळ, छेडवेलक, बल्हाणे, शिरपूर तालुक्यामधील गिधाडे, करवंद, कोळी, दहिवद, जळगाव जिल्ह्यातील जळगाव तालुक्यामधील कानळदा, शिरोली, जामनेर तालुक्यातील गारखेडा, पाळधी, भुसावळ तालुक्यातील खडका, मुक्ताईनगर तालुक्यातील निमखेडी, बोदवड तालुक्यातील शेलवड, एरंडोल तालुक्यातील भालगाव बु, धरणगाव तालुक्यातील झुरखेडा, पारोळा तालुक्यातील सार्वेबू बोळे, अमळनेर तालुक्यातील टाकरखेडा हेडावे, चोपडा तालुक्यातील आडगाव, यावल तालुक्यातील अंजाळ, सावखेडे सीम, रावेर तालुक्यातील पाल केऱ्हाळे बु, पाचोरा तालुक्यातील लोहटार, शिंदाड, भडगाव तालुक्यातील गिरड, गोंडगाव, चाळीसगाव तालुक्यातील वाघणी, पाटणा आणि अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील साकत, पाटोदा, शेगाव तालुक्यातील मुंगी, दहिगावने, श्रीगोंदा तालुक्यातील भानगाव, आढळगाव, लोणी व्यंकनाथ, पानेर तालुक्यातील कान्हूर पठार, पळवे खुर्द, जवळा, अळकुटी, नेवासे तालुक्यातील भानसहिवरे, प्रवार संगम, देडगाव, राहता तालुक्यातील आस्तागाव, श्रीरामपूर तालुक्यातील कोरेगाव, कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण, अकोले तालुक्यातील खिरवरे, लिंगदेव वाकी, रुंभोडी, पाथर्डी तालुक्यातील अकोला, खरवंडी, तिसगाव, राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर, नगर तालुक्यातील नेप्ती, कर्जत तालुक्यामधील कोरेगाव खेडे, कुळधरण, वालवड, संगमनेर तालुक्यातील नांदूर खंदरमाळ, संगमनेर खू, निमोण, घुलेवाडी, फुलंब्री तालुक्यातील बाबरा, पालोद, सिल्लोड तालुक्यामधील उडणगाव, शिवणा, अंभई, खुलताबाद तालुक्यातील खुलताबाद, आपेगाव, निजलगाव आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील घायगाव, जानेफळ, कन्नड तालुक्यामधील हतनूर, नागदगाव, जाम, गंगापूर तालुक्यातील गाजगाव, आसेगाव, डोणगाव आणि जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यामधील कोळेगाव, परतूर तालुक्यामधील कोकाटे हातगाव, घनसावंगी तालुक्यामधील पाणेवाडी. यानंतर परभणी जिल्ह्यामधील परभणी तालुक्यातील टाकळी कुंभकर्ण, पूर्णा तालुक्यातील कावलगाव, पालम तालुक्यातील पेठशिवणी, रावराजूर, गंगाखेड तालुक्यातील पिंपळदरी, सोनपेठ तालुक्यातील शेळगाव, वडगाव, पाथरी तालुक्यातील कासापुरी, मानवत तालुक्यामधील रामपुरी, ताडबोरगाव, जिंतूर तालुक्यामधील वाघी धानोरा, दुधगाव, सेलू तालुक्यातील मोरेगाव, आणि हिंगोली जिल्ह्यामधील हिंगोली तालुक्यातील खानापूर, चित्ता, भांडेगाव, कळमनुरी तालुक्यातील साळवा, औंढा नागनाथ तालुक्यातील सिद्धेश्वर, शिडर, शहापूर, सेनगाव तालुक्यातील पुसेगाव, बाबुळगाव, नांदेड जिल्ह्यातील नांदेड तालुक्यामधील नांदेड, नायगाव खेड तालुक्यातील दुगराळा, कंधार तालुक्यातील दिग्रसबू, लातूर तालुक्यातील कन्हेरी, औसा तालुक्यातील उजनी आणि लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्यातील तोंडार, नागलगाव, मोघा, चाकूर तालुक्यातील आष्टा, निलंगा तालुक्यातील हलगरा, भूतमुगळी, बीड जिल्ह्यातील बीड तालुक्यातील कुर्ला, घाटसावळी, पारगाव सी, चऱ्हाड, येळमघाट, पाटोदा तालुक्यातील कुसळम, आष्टी तालुक्यातील दादेगाव, डोईठाण, आष्टा, हना, गेवराई तालुक्यातील पाडळसंगी, कोरेगाव, माटेगाव, माजलगाव तालुक्यातील मंजरथ, केजगाव तालुक्यातील चिंचोली माळी, मस्साजोग, परळी वैजनाथ तालुक्यातील मोहा, शिरूर कासार तालुक्यातील गोमळवाडा, ब्र येळंब खालापुरी, धाराशिव जिल्ह्यातील परंडा तालुक्यातील पाचपिंगळ, शेळगाव, कळंब तालुक्यातील मस्सा ख नायगाव, भूम तालुक्यातील आष्टा पात्रूड, उमरगाव तालुक्यातील बेडगा बलसूर, तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी, आरळीबू, नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यामधील चिंचोली खापरखेडा, मौदा तालुक्यातील तारसा, रामटेक तालुक्यातील पवनी हिवरा बाजार, कळमेश्वर तालुक्यातील गोंडखैरी आणि वर्धा जिल्ह्यातील आर्वी तालुक्यामधील दाऊदपूर, कारंजा तालुक्यातील दाभा, समुद्रपूर तालुक्यातील पाईकमारी. अशा प्रकारे एकोणीस जिल्ह्यातील दोनशे चोवीस महसुली मंडळामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आला आहे. यापूर्वी चोवीस तालुक्यामध्ये गंभीर स्वरूपाचा व सोळा तालुक्यामध्ये मध्यम स्वरूपाचा आणि एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करण्यात आली होती. आता नव्याने वगळण्यात आलेली दोनशे चोवीस महसूल मंडळे ही दुष्काळग्रस्त म्हणून घोषित करण्यात आलेली असून यासाठी सवलती लागू करण्यात येणार आहे. याच्या संदर्भातील हा शासन निर्णय सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे.